शिर्डी विमानतळावर येत्या तीस मार्च पासून नाईट लँडिंग सुरू होणार आहे. शिर्डीत येणाऱ्या भाविकांच्या संख्येत वाढ होणार आहे. नाशिक कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर विमानतळाची सुविधा अतिशय महत्त्वाची आहे. शिर्डी विमानतळ येत्या तीस मार्च पासून नाईट लँडिंग सुविधा सुरू होते. इंडिगो कंपनीचं विमान रात्री नऊ पन्नासच्या सुमारास हैदराबादकडे उड्डाण करून सुविधेचा प्रारंभ करेल. ही सुविधा सुरू झाल्यानं विमानांच्या फेऱ्यात आणि शिर्डीत येणाऱ्या भाविकांच्या संख्येत वाढ होईल अशी अपेक्षा आहे. दोन वर्षांनंतर येऊन ठेपलेल्या नाशिक कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शिर्डी विमानतळ सुरू होत असलेली नाईट लँडिंगची सुविधा अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे नाशिक कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आता सरकार देखील तयारी करत असल्याचं पाहायला मिळतंय. यातच आता शिर्डी विमानतळावर येत्या तीस मार्च पासून नाईट लँडिंग हे सुरू केलं जाईल. याची सुरुवात हैदराबादकडे जाणाऱ्या विमानापासून होणार आहे. त्यामुळे शिर्डीत येणाऱ्या भाविकांसाठी आता ही अतिशय महत्त्वाची त्याचबरोबर आनंदाची दिलासादायक बातमी सध्या समोर येते. विमानतळावर येत्या तीस मार्च पासून नाईट लँडिंग हे सुरू केलं जाईल. त्यामुळे शिर्डी विमानतळासाठी अतिशय महत्त्वाचं हे पाऊल सध्या पाहायला मिळतंय. शिर्डीत येणाऱ्या भाविकांच्या संख्येत वाढ होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांच्याकडून. जयेश, शिर्डी विमानतळावर येत्या तीस मार्च पासून नाईट लँडिंग सुरू होतंय, काय अधिक माहिती?
अंकिता, नक्कीच आपण बघितलं गेलं तर गेल्या अनेक दिवसांपासून शिर्डीमधून लाईट नाईट लाईट लँडिंगचं जे आहे सुरू होणार अशी चर्चा सुरू होती, पण आता त्याच्यावर शिक्कामोर्तब झाला आहे. तीस मार्च रोजी ही नाईट लँडिंग याची सुरुवात होणार आहे. इंडिगो कंपनीच्या विमान जे आहे ते पहिलं विमान रात्री साडे नऊ वाजता वाजेच्या दरम्यान या ठिकाणी शिर्डीच्या विमानतळावर लँडिंग होणार आहे. कारण की आता दोन वर्षांवरती महाकुंभमेळा येऊन ठेपला आहे आणि या ठिकाणी येणाऱ्या कुंभमेळ्यासाठी येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये, आणखीन एक सुविधेत भर पडावी याकरता आज एक मोठा निर्णय म्हणावा लागेल. आणि अनेक दिवसांच्या प्रतीक्षेत असलेले शिर्डीतील नाईट लँडिंग आता तिचे सर्व मार्ग मोकळे झालेले आहेत. तारीख जी आहे ती डिक्लेअर करण्यात आलेली आहे. अंकिता.
निश्चित निश्चित धन्यवाद जयेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.